दुर्दैव आहे की राजकारणाचा स्तर एवढा खालावलेला आहे की अशा दुर्दैवी प्रसंगाचा आपल्या राजकारणासाठी प्रयत्न करणं यापेक्षा किळसवाणं राजकारण महाराष्ट्रानं कधीच पाहिलं नाही. कोणत्या विषयावर महाराष्ट्र बंद करायचं त्यांनी ठरवलंय हे मला माहीत नाही, परंतु चिमुकलीवर झालेला अत्याचार, त्या अत्याचाराचा आम्ही सगळे निषेध करतो, धिक्कार करतो. सरकार कडक कारवाई संबंधितांवर करतंय, फास्ट ट्रॅकवर आणतंय, परंतु दुर्दैव आहे की राजकारणाचा स्तर एवढा खालावलेला आहे की अशा दुर्दैवी प्रसंगाचा आपल्या राजकारणासाठी प्रयत्न करणं यापेक्षा किळसवाणं राजकारण महाराष्ट्रानं कधीच पाहिलं नाही. कारण जेव्हा हे आंदोलन त्या ठिकाणी सुरू होतं बदलापूरला, त्यावेळेला आंदोलनामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यांचे प्रिंटेड पोस्टर्स व्यवस्थित काठ्यांना लावलेले त्या ठिकाणी घेऊन येणारे काही ठराविक लोक होती, ज्यांना या आंदोलनाच्या मागून राजकारण करायचं होतं. आणि मला वाटतं महाराष्ट्राच्या संस्कृतीला अशा प्रकारची वृत्ती प्रवृत्ती ही काळीमा लावणारी आहे. म्हणजे प्रसंग कसला आणि त्या प्रसंगाचं राजकारणासाठी उपयोग करून घेणं एवढं किळसवाणं महाराष्ट्रानं राजकारण कधीच पाहिलं नाही. आणि मला वाटतं त्याच विषयावर पुन्हा या ठिकाणी राजकारण करणार असतील तर ते दुर्दैवी आहे.